कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत शिराळे वारूणच्या पिता पुत्रांचे यश. सुजलला सुवर्ण तर वडील शिवाजी पाटील यांना रौप्य पदक. गोवा म्हापसा येथे 7 ते 10 नोव्हेंबर दरम्यान झालेल्या 24व्या FSKA world cup कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत शिराळे वारूणच्या कुमार सुजल पाटीलला सुवर्ण पदक तर कराटे मार्गदर्शक वडील शिवाजी पाटील यांना रौप्य पदक प्राप्त झाले. गोवा म्हापसा येथे 24वी FSKA world cup कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा 7 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर दरम्यान पार पडल्या. यामध्ये जवळपास 20 देशांनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी 8 ते 9 वर्ष वयोगटाखालील स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शिराळे वारुण गावच्या कुमार सुजल शिवाजी पाटील या चिमुकल्याने सलग 3 राऊंडमध्ये दमदार खेळत आपल्या देशासाठी सुवर्ण पदक पटकावले. तर वडील शिवाजी पाटील यांनी ओपन वयोगटातील खेळात दमदार कामगिरी करत रौप्य पदक मिळवले. या अगोदर विविध ठिकाणी झालेल्या कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत सहकार विद्याप्रसारक मंडळ मराठी प्राथमिक शाळा कळवा ठाणे येथे इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या कुमार सुजल शिवाजी पाटील याने वेगवेगळ्या प्रकारात सुवर्ण आणि रौप्य पदक पटकावली आहेत. यावेळी tournament president Hasan MD Ismail, tournament director Hansi Jose Changas, FSKAचे founder master Kenneth Funakoshi, grand master Kevin Funakoshi आणि सिनेमा सुपरस्टार हान्सी डॉक्टर सुमन तलवार हे प्रमुख उपस्थित होते. सुजल आणि त्याला मार्गदर्शक म्हणून वडील शिवाजी पाटील या पिता पुत्रांनी मिळवलेल्या या अभूतपूर्व यशाबद्दल त्यांचे समाजातून सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन केलं जातंय. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.